करतो आपल्या संघासाठी, किती गुणांची कमाई करतो हे पाहायचं आहे आपल्याला. पूर्ण संघ हलता ठेवतोय. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात खोलवरची चढाई करतोय. हो हो, जबरदस्त खेळाचा जबरदस्त नमुना आपल्या या मैदानावरती पाहायला मिळाला आणि तो म्हणजे बोनस गुणांमध्ये.
हॅलो,
हो हो, क्या बात आहे. आणि गुणांची स्थिती वाढण्याचा प्रयत्न करतो तो म्हणजे रोशन कांबळे आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आला तो एक रायना. चार नंबर जर्सी घातलेला हा एक खेळाडू आहे. कधीही खेळाचं
प्रशांत घाटवळ माईकचा संपर्क साधूया. प्रशांत घाटवळ, प्रशांत घाटवळ,
पारडं पलटी करू शकतो आणि हे प्रत्युत्तर देण्यासाठी हा एक खेळाडू आहे तो म्हणजे रायनाक. पाहूया किती गुणांची कमाई होते आणि मला वाटतं तेच प्रत्युत्तर देण्यासाठी रायनाक तयार आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी रोशन कांबळे. पाहूया काय करतो रोशन कांबळे. जबरदस्त खेळाचा जबरदस्त नमुना नक्कीच आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण हा एक खेळाचं महत्व काय असतं हे माहीत असतं. कारण जबरदस्त खेळ हा एक पाहणं एक डाव्या ओ हो पकडण्याचा प्रयत्न होता. किती गुणांची कमाई करतोय, दोन गुणांची कमाई करतोय रोशन कांबळे. मी मगाशीच म्हणालो होतो की कधीही खेळाचं पारडं पलटी करणार एक खेळाडू म्हणजे तो म्हणजे रोशन कांबळे. पाहूया त्याला प्रतिउत्तर देण्यासाठी आला की चार नंबर जर्सी घातलेला आहे रायनाथ. रायनाथ पाहिलं गेलं तर दोन्ही संघ तुल्यबल आहेत. जबरदस्त खेळाचा जबरदस्त नमुना आपल्याला नक्कीच या मैदानावरती पाहायला मिळेल. कोणताही धोका न पत्करता आपल्या मैदानात सुखरूप परत. माळवासी संघाचा रोशन कांबळे काय करतो आपल्या संघासाठी पाहायचा. लाथेनं गडी मारण्याचा प्रयत्न होता पण मला वाटतं असफल ठरतोय रोशन कांबळे. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. हो हो,
निलेश बाई, कृपया आपली गरज आहे. निलेश बाई.
चढाईसाठी सज्ज सुकाई नांदलज संघाचा एक राकेश रायना. आपल्याला पाहिलं गेलं तर राकेश कधीही खेळाचं पारडं पलटी करणारा एकमेव खेळाडू आहे तो म्हणजे चार नंबर जर्सी घातलेला आहे एक राकेश रायना. पाहूया पूर्ण संघ हलत ठेवण्याचं काम जो करतोय. हो हो हो, मी मगाशीच म्हणालो होतो की कधीही खेळाचं पारड हे जे पलटी करू शकतो तो म्हणजे राकेश आणि त्याला प्रतिउत्तर देण्यासाठी आलाय तो म्हणजे रोशन कांबळे. रोशन कांबळे जबरदस्त खेळा, जबरदस्त नमुना नक्कीच आपल्याला या मैदानावरती पाहायला मिळणारच आहे. लातेने गडी मारण्याचा प्रयत्न होता.
कोणताही धोका न पत्करता आपल्या मैदानात सुखरूप परत. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी राकेश रायनाथ. पाहूया काय करतो राकेश रायनाथ. जर आपल्या संघामध्ये जर आपली जर गुण तालिकेमध्ये जर फरक पाडायचा असेल तर राकेश याला नक्कीच आपल्या गुणांची स्थिती वाढवावी लागेल. जबरदस्त खेळाचा जबरदस्त नमुना नक्कीच आपल्याला पाहायला मिळतोय. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात खोलवरची चढाई करतोय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न पंचाने फेटाळून लावलाय. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आणि थर्ड साठी आलाय तो म्हणजे करो या मरोची स्थिती असते. हिनादेवी माळवाशी संघाचा एक खेळाडू आहे यारी दोस्ती माळवाशी. बघूया काय करतो आपल्या संघासाठी. लातेने गडी मारण्याचा प्रयत्न होता पण असफल ठरला. मध्यरेषेवरती स्थिरावते. पाहूया बोनस पॉइंट माळवाशी. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आला तो आहे राकेश रायनाथ. काय करतो पाहूया आपल्या संघासाठी. मित्रांनो, आपल्याला पाहिलं गेलं तर दोन्ही संघ तुल्यबल आहेत आणि दोन्ही संघ तुल्यबल आहेत. त्यामध्ये आहे तो रोशन कांबळे आणि नांदल संघाकडून बघा कशी किक मारली आणि त्याला कसा गडी टिपण्याचा प्रयत्न होता. आणि जर रोशन कांबळे याला जर बेड्या ठोकल्या तर नक्कीच आपण विजयाचा पारडा आपल्याकडे पलटी करू शकतो. आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आलाय तो माळवासी संघाचा एक खेळाडू, उंच पुरा खेळाडू आहे. जबरदस्त खेळाचा जबरदस्त नमुना आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण काय बोलतो, ज्या वेळेला आपण मध्यरेषेवरती येतो त्यावेळी आणि कोणताही धोका न पत्करता आपल्या मैदानात सुखरूप परत. मित्रांनो, आपण काय असतो, किसी चीज को पाव लगाना हमारी संस्कृति नहीं है, किसी चीज को पाव लगाना हमारी संस्कृति नहीं है, अन्यथा भारत फुटबॉल का विश्व चैंपियन होता. आणि पुन्हा एकदा आपला सांगतो, किंतु एक दूसरे की टांग खींचने के हम माहिर हैं, किंतु एक दूसरे की टांग खींचने के हम माहिर हैं, इसलिए भारत कबड्डी में विश्व चॅम्पियन आहे. हा विश्व चॅम्पियन मधला मला वाटतं एकमेव खेळाडू होता आणि तो एक झाला, कारण त्याला पाव खिचण्यासाठी आपण भारत चॅम्पियन आहे. जबरदस्त खेळा, जबरदस्त नमुना आपल्याला पाहायला मिळतं. निनावी माळवासी संघाचा एक खेळाडू, छोटासा खेळाडू आहे, यादी दोस्ती माळवासी संघाचा खेळाडू. पाहूया काय करतो. पूर्ण संघ हलता ठेवतोय. हाताने गडी मारण्याचा प्रयत्न होता पण अपयशी ठरलाय. मध्यरेषेवरती कोणताही धोका न पत्करता आपल्या मैदानात सुखरूप परत. चार नंबर जर्सी घातलेला राकेश रायना काय करतो पाहूया आपल्या संघासाठी. दोन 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 तो असा क्षेत्र लागले त्यासाठी पाहूया. चार नंबर जर्सी घातलेला एक खेळाडू तो म्हणजे राकेश रायना. हो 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 बघा काय केलं आणि काय नाही केलं हे आपल्याला आत्ताच माहिती पडलं. जर कधीही खेळाचं पारडं पलटी करणारा एक खेळाडू होता आणि जर रोशन कांबळे हा एक खेळाचं पारडं पलटी करू शकतो तसाच हा एक राकेश रायना करू शकतो.
यारी दोस्ती माळवाशी वर्सेस सुकाई नांदळ चालू असलेला सामना पाहिलं गेलं तर दोन्ही संघ तुल्यबल आहेत. हाताने गडी पूर्ण संघ हलता ठेवतोय. दोन दोन दोनचं असं क्षेत्ररक्षण आहे त्याच्याकडे. पाहूया काय करतो. हो हो पक्कड होते आणि सुकाई नांदळ संघाला पॉईंटच्या विषयी एक सिंगल पॉईंट मिळतोय.
हॅलो. माध्यमिक विद्यामंदिर ताम्हाणे प्रशालेचे माजी मुख्याध्यापक सन्माननीय माने सर यांच्याकडून आमच्या या हनुमान जयंती उत्सवासाठी एक हजार रुपयाची देणगी आलेली आहे. मी आमच्या श्री जय हनुमान विकास मंडळ ताम्हाणे कुळयेवाडी मंडळाच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
एक गुणांची कमाई करून राकेश रायनाक आपल्या मैदानात सुखरूप परततोय. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी दिनेश कांबळे एक यारी दोस्ती माळवासी संघाचा एक एकमेव खेळाडू आहे आणि तोही कधीही खेळाचं पारडं पलटी करणारा एक खेळाडू आहे दिनेश कांबळे. डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात खोलवरची चढाई करण्याचा प्रयत्न. नक्कीच दिनेश कांबळे याला जर जिवंत करायचा असेल तर नक्कीच दिनेश कांबळे याला आपली कामगिरी भक्कम करावी लागेल आणि ती भक्कम कामगिरी करणार हा एकमेव खेळाडू तो म्हणजे दिनेश कांबळे. आणि रोशन कांबळे जर याला बेड्या घातल्या तर आपण नक्कीच विजयाचं पारडं पलटी करू शकतात. आणि जर राकेश रायनाक याला जर बेड्या ठोकल्यात तर नक्कीच माळवाशी संघ विजयाचं हो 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 जबरदस्त खेळाचा जबरदस्त अशी सूर उडी आपल्याला पाहायला मिळाली. जशी आपण रोशन कांबळे पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. लातेने गडी मारण्याचा प्रयत्न होता. खरोखरच पूर्ण संघ हलता ठेवणारा हा एकमेव खेळाडू तो म्हणजे रोशन कांबळे. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. हो हो बोनस पॉइंटची कमाई करतोय. चढाईसाठी आलाय तो राकेश रायनाक. पाहूया काय करतो. तीन खेळाडू समोर जबरदस्त खेळाचा जबरदस्त नमुना आपला नक्कीच या मैदानावरती पाहायला मिळाल मिळणार तो म्हणजे मित्रांनो मध्यरेषेवरती शिरावते कोणताही धोका नाही न पत्करता आपल्या मैदानात सुखरूप परत. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आलाय तो रोशन कांबळे. पाहूया काय करतो. लातेनं गडी मारण्याचा प्रयत्न होता आणि सफल ठरलाय. आणि खरोखरच मित्रांनो दहा नंबर जर्सी घातलेला तो म्हणजे सचिन तेंडुलकर यांचा नंबर.
यारी दोस्ती माळवाशी संघाच्या प्रांगणामध्ये आलाय तो म्हणजे चार नंबर जर्सी घातलेला एक खेळाडू आहे, तो म्हणजे सुकाई नांदल संघाचा. पाहूया काय करतो राकेश रायनाथ. संघाच्या गुणस्थितीमध्ये पकडण्याचा प्रयत्न होता आणि हा एक मनोज याला बाद करतोय राकेश. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी चाललाय, निघालाय आणि त्यांच्या मैदानामध्ये आहे तो म्हणजे रोशन कांबळे. रोशन कधीही खेळाचं पारड पलटी करणारा आणि मागील काही दोन ते तीन दिवसापूर्वी हरपुडेमध्ये नावाजलेला एकमेव खेळाडू होता तो म्हणजे रोशन कांबळे. बघा कसा असतो, काय जबरदस्त खेळाडू, जबरदस्त नमुना आपल्याला पाहायला मिळाला आणि रोशन कांबळे यांची पकड केली आणि कांबळे त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आला तो राकेश रायनाक. पाहूया काय करतो राकेश. जर आपल्या ताम्हाणे कुळयेवाडी या प्रांगणामध्ये हो हो मारण्याचा प्रयत्न. मित्रांनो, पंचाचा निर्णय अंतिम राहील. चला, खेळाचं महत्व काय असतं हे नक्की जाणून आणि मला वाटतं मध्यंतर होते. मध्यंतरानंतर गुणस्थिती अशी आहे की माळवाशी आठ आणि सुकाई नांदल.
एकदा
मध्यंतरानंतर खेळाला सुरुवात होते.
सामन्याकडे वळूया.
सेकंड ऑफ फर्स्ट टीम यारी दोस्ती माळवाशी, यारी दोस्ती माळवाशी, यारी दोस्ती माळवाशी संघाचा एक उंचपुरा असा खेळाडू, भरदार छाती असा एक खेळाडू आहे. कधी खेळाचं पारड पलटी करणारा एक खेळाडू आहे तो म्हणजे यारी दोस्ती माळवाशी संघाचा खेळाडू. सुकाई नांदल संघाच्या प्रांगणामध्ये पाहूया काय करतो. गुणांची स्थिती आहे ती म्हणजे सुकाई नांदल तेरा, यारी दोस्ती माळवाशी आठ. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आला तो चार नंबर जर्सी घातले आहेत राकेश रायनाथ. राकेश रायनाथ पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. दोन एक दोन दोनचं असं क्षेत्र आहे त्यासाठी. पाहूया काय करतो राकेश. बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न त्याचा. पाहूया काय करतो. पंच दा देतो का आपल्याला. बोनस पॉईंटची कमाई करतोय आणि आपल्या गुण तालिकेमध्ये फरक पाडतोय तो म्हणजे राकेश रायनाथ.
त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आला तो रोशन कांबळे. पाहूया पूर्ण संघ हलका ठेवण्याचं काम जो करतो तो म्हणजे रोशन कांबळे. कधीही खेळाचं पारडं पलटी करणारा एक खेळाडू तो म्हणजे राकेश रायनाक आणि रोशन कांबळे. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आला तो चार नंबर जर्सी घातलेला एक खेळाडू आहे तो म्हणजे राकेश रायनाक. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. लाल मातीतला खेळ हे आपल्याला सर्वांनाच माहिती असतं आणि ह्या जे खेळाचं महत्व काय असतं हे पण सर्वांना माहिती असतं. आणि हात उंचावून करून गडी टिपण्याचा प्रयत्न आणि हा सफल ठरलाय राकेश रायना. आणि हा फज आहे करो या मरोची स्थिती. पाहूया जर आपण गडी टिपला नाही आणि जर आपण टायमिंगच्या बाहेर गेला तर नक्कीच तुम्हाला बाहेर जावं लागेल. नक्कीच यारी दोषी माळ वाचल आणि उलटी किक मारण्याचा प्रयत्न होता आणि सफल ठरला आणि त्याला जेरबंद केला तो म्हणजे सुकाई नांदल संघाचा खेळाडूने. सुकाई नांदल संघाचा खेळाडू चार नंबर जर्सी घेतला राकेश रायनाथ मध्य रेषेवरती स्थिरावते. सुकाई नांदल संघाचा एक खेळाडू राकेश रायनाथ चार नंबर जर्सी घातला. हो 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 पहा कशी स्थिर उडी मारली आणि आपल्या गुण तालिकेमध्ये फरक पाडणारा एकमेव खेळाडू आहे तो म्हणजे राकेश रायनाथ. मित्रांनो आपण पाहिलं गेलं तर दोन्ही संघ तुल्यबळ, खेळाचं कधीही पार्टी पलटी करणारा एकमेव उलटी किक मारण्याचा प्रयत्न आणि असफल ठरतोय. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी राकेश रायनाथ. पाहूया काय करतो. एक एक दोन दोन असं क्षेत्र असं लागलं त्यासाठी पाहूया काय करतो. चार खेळाडूंसमोर राकेश रायनाथ. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. मध्य रेषेवरती स्थिरावतोय आणि कोणताही धोका न पत्करता आपल्या मैदानात सुखरूप परत. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आला होतो रोशन कांबळे. आणि मला वाटतं रोशन कांबळे याला चांगली भक्कम कामगिरी करावी लागेल, कारण गुणांची स्थिती पाहिली तर पडझड होण्याची स्थिती ही आपल्याकडे आहे मित्रांनो. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी राकेश रायनाथ. राकेश रायनाथ याला माहिती आहे की आपण गुणांची स्थिती किती आहे आणि गुण तालिकेमध्ये आपल्याला फरक पाडायचा किती आहे हे त्याला चांगलं माहिती असतं.
दोनच मारतो ह्या रोशा, दोनच पाय टाकलाय, पाय टाकतो.
हो हो पकडण्याचा प्रयत्न होता पण असफल ठरला आणि म्हणून याला बाद म्हणजे बाहेर केलंय आणि तो म्हणजे राकेश रायनाक याने.
हा तुझ्या आईला काय मुचकल मोत मरणाची पियाला रे, काय खेळतो काय
प्रत्युत्तरासाठी हो हो
या बघ.
Second half first team Sukai Nand.
Sweety मार खाणार आता काय.
यारी जशी माळवासी संघाच्या प्रांगणामध्ये नांदळज संघाचा खेळाडू चार नंबर जर्सी घातलेला आहे एकमेव खेळाडू तो म्हणजे राकेश रायनाथ. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. हो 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 मारण्याचा प्रयत्न आणि तो पण हो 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 यारी जशी माळवासी संघाचा आहे खेळ. शेवटची पाच मिनिटं पंच घोषित करतात मित्रांनो. चार नंबर जर्सी घातलेला, पाच नंबर जर्सी घातलेला एकमेव खेळाडू तो म्हणजे मगाशी चार नंबर होते आणि आता पाच नंबर. आणि हा एक खेळाडू आहे तो सुकाई नांदळज संघाचा आहे राकेश रायनाथ. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी रोशन कांबळे. पाहूया काय करतो रोशन कांबळे आपल्या संघाला. झालेली परघड ही आपली बाजू भक्कम करण्याचा प्रयत्न त्याचा आणि हा असफल ठरतोय का हे आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो, कारण त्यामध्ये आहे रोशन कांबळे यारी माळवासी संघाकडून आणि सुकाई नांदळज कडून राकेश रायनाथ. हो हो जेरबंद केला रोशन कांबळे याला.
हातच धरला.
सामना संपायला शेवटची चार मिनिटं. पाहूया काय करतो. हो हो हो
काय मिळाला यांना काय लागणार आहे?
हॅलो, या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा आपण आजच घेणार आहे. याचा सर्व रसिक प्रेक्षकांनी आणि संबंधित मंडळांनी नोंद घ्यायची.
रोशन कांबळे पाहूया काय करतो आपल्या संघाचे पूर्ण संघाचा डावण्याचं काम. आणि मला वाटतं एक नंबर जर्सी घातलेला खेळाडू हा बाद होतो सुकाई नांदळज संघात आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आला तो म्हणजे पाच नंबर जर्सी घातलेला एकमेव खेळाडू तो म्हणजे राकेश रायनाथ.
परत रणजित मार खाणार, परत रणजित मार खाणार.
पाहूया काय करतो. गडी टिपण्याचा प्रयत्न होता, हाताने गडी मारण्याचा प्रयत्न तो हो काही सूर उडी आपल्याला पाहायला मिळाली मित्रांनो. जशी मी मगाशीच म्हणालो होतो की मला वाटतं आरची आणि परशा जशी ह्या परशाला जशी उडी मारली होती आणि तो आला होता तशीच उडी मारणार आहे जे हनुमान, हनुमान उडी मारणार आहे एकमेव खेळाडू तो म्हणजे राकेश रायनाथ. प्रत्युत्तर काय करतो पाहूया.
शेवटची तीन मिनिटं पंच घोषित करतायत. खेळाची बाजू पलटी होण्याचा मी बोललोच होतो मगाशीच, कारण ज्यामध्ये रोशन कांबळे असेल आणि सुकाई नांदलज मध्ये राकेश रायनाक असेल तर कधीही खेळाचं पारड पलटी करणारा खेळाडू असतात मित्रांनो. हार जीत कधीही होऊ शकते. छोटासा खेळाडू पण चप्पल दिसतोय, लाथेनं गडी मारण्याचा प्रयत्न. सुकाई नांदलज संघाचा एकमेव खेळाडू तो म्हणजे छोटासा, हो हो काय सूर उडी मारली, जबरदस्त खेळ केला होता आणि हा अस असफल ठरला. लवकरात लवकर खेळाचं पारड पलटी करण्याचा प्रयत्न जर यारी दोस्ती माळवासी संघ करतोय. यारी दोस्ती माळवासी तेरा, सुकाई नांदलज सत्तावीस. पाच नंबर जर्सी घातलेला. शेवटची दोन मिनिटं. यारी दोस्ती माळवासी संघाकडून खेळाडू पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. दोन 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 कसं क्षेत्ररक्षण आहे त्यासाठी पाहूया काय करतो यारी दोस्ती माळवासी संघाचा खेळाडू. कोणताही धोका न पत्करता आपल्या मैदानात सुखरूप परत आणि तोही गुणांची तालिकेमध्ये भर पाडतोय आणि तो म्हणजे बोनस गुणांची कमाई करतोय. वारंवार चढाई करणारा एकमेव खेळाडू तो म्हणजे राकेश रायनाथ. मध्य रेषेवरती येऊन स्थिरावते. त्याला माहिती आहे की आपल्या गुणांची स्थिती किती आहे आणि यारी दोस्ती माळवासी संघाची गुणांची स्थिती किती आहे हे त्याला चांगलीच माहिती आहे. Last one minute. यारी दोस्ती माळवासी संघाचा एकमेव खेळाडू तो म्हणजे जबरदस्त पकडण्याचा प्रयत्न आणि तो सफल ठरला. पाच नंबर जर्सी घातलेला आहे आणि करूया मारुती स्थिती त्यामध्ये थर्ड रेड राकेश रायनाथ पाहूया काय करतो यारी दोस्ती माळवासी संघाच्या प्रांगणामध्ये.
रणजितने घाण केलं.
हो हो ही सूर उडी आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. वारंवार आपण सूर उडी मारली तर नक्कीच यारी दोस्ती माळवासी संघ हा एक.